और जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे, वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई. एक बार मोदी जी के लिए जोरदार ताली हो. उन्होंने कपड़े उतार उतार के हमारे हिंदुओं को मारा और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए. अब मोदी जी कपड़े तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनके समाज की बहन को भेजा कि तुमने हमारी बहनों को अगर विधवा किया है तो तुम्हारी समाज की बहन आके तुम्हें नंगा करके छोड़ेगी.
जब नाश मनुष्य पर छाता है तो पहले विवेक मर जाता है. हिंदीतले प्रसिद्ध कवी रामधारी सिंह दिनकर यांच्या या ओळी आठवण्याचं कारण म्हणजे मध्य प्रदेशचे आदिवासी विकास मंत्री विजय शहा. तुम्ही म्हणाल हे प्रकरण काय? तर या प्रकरणाची सुरुवात होते बारा मे रोजी. बारा मे रोजी विजय शहा हे मऊला गेलेले होते. त्यांनी जाहीर व्यासपीठावरून एक भाषण दिलं आणि त्या भाषणादरम्यान त्यांनी कर्नल सोफिया कुरेशी, ज्या भारतीय लष्कराच्या अधिकारी आहेत आणि ऑपरेशन सिंदूरच्या कम्युनिकेशनची जबाबदारी ज्यांच्यावरती होती, त्यांना थेट दहशतवाद्यांची भगिनी म्हणून संबोधलं. झालं असं की विजय शहा भाषणाला उभे राहिले. ते म्हणाले की पहलगाममध्ये अत्यंत निष्पाप आणि निरपराध लोकांची अतिरेक्यांनी हत्या केली. ते अतिरेकी मुस्लिम होते. त्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या आणि म्हणून त्याचा बदला घेण्यासाठी भारतानं दहशतवाद्यांचीच भगिनी असलेल्या कर्नल सोफिया कुरेशी यांना तिकडे पाठवलं. अर्थात हे वक्तव्य देशभर व्हायरल झालं आणि त्यामुळं संतापाची लाट उसळली. लोकांमध्ये तीव्र नाराजी होती. अर्थात या व्हायरल वक्तव्याचा व्हिडिओ कोर्टानंही पाहिला असेल आणि कोर्टानं म्हणजे मध्य प्रदेश हायकोर्टानं त्याचा सुओमोटो दखल घेतली. दखल घेतल्यानंतर खरं तर विजय शहा यांच्यावरती कोर्ट आसूड ओढणारच होतं, पण तेवढ्यात त्यांच्या बचावाला आलं मध्य प्रदेश सरकार. मध्य प्रदेश सरकारचे महाधिवक्ता प्रशांत सिंह यांनी असं म्हटलं की विजय शहा यांचं वक्तव्य माध्यमांनी विपर्यास करून दाखवलेलं आहे. अर्थात प्रशांत सिंह वारंवार विजय शहा यांना वाचवण्याचा प्रयत्न कोर्टात करत राहिले आणि त्यावेळेला जस्टिस अतुल श्रीधरन संतापले आणि ते म्हणाले, उन्होंने खुले मंच से ये अपमानजनक बयान दिया था और वीडियो सोशल मीडिया पर वायरल हो चुका है, अब सफाई की कोई गुंजाइश नहीं है. अर्थात कोर्टानं इतक्या थेट शब्दांमध्ये सुनावल्यानंतर तरी भाजपच्या नेत्यांनी विजय शहा यांना पदावरून दूर करायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही. त्या दिवशी मोहन यादव म्हणजे मुख्यमंत्री मोहन यादव हे बेंगलोरमध्ये एका कार्यक्रमाला होते. ते परत आले. ते परत आल्यानंतर एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमधून तरी विजय शहा यांच्या हकालपट्टीचा निर्णय होईल अशी अपेक्षा होती, पण तसं झालं नाही. विजय शहा यांना एक संधी देण्यात आली की त्यांची बाजू कोर्टापुढे मांडण्यासाठी आणि विजय शहा यांचं मंत्रिपद वाचलं देखील.
पण आश्चर्य हे आहे की भाजपतले मंत्री, नेते देशभर कन्याकुमारी ते काश्मीर सर्वांना ज्याला देशप्रेमाचे धडे देत आहेत, त्यावेळेला आपल्या लष्करातल्या एखाद्या भगिनीचा असा अवमान झाल्यानंतर सुद्धा त्यांचं रक्त का खवळलं नाही हा प्रश्न आहे. पण त्याकडे आपण येणार आहोत, पण पुढं बघूयात. आता विजय शाह हे काही पहिल्यांदा वादात अडकलेले नाही आहेत. विजय शाह हे कायम वादात अडकलेले व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळं आपल्याला पदावरून दूर करण्याआधी आपल्याला सुप्रीम कोर्टात जाऊ द्या. त्याचं कारण असं होतं की हायकोर्टानंतर त्यांच्यावरती एफ आय आर दाखल करायला लावला. एफ आय आर दाखल झाला भारतीय न्यायसंहितेनुसार. एफ आय आर दाखल झाल्यानंतर तो एफ आय आर रद्द व्हावा यासाठी ते सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टाकडून त्यांना अपेक्षा अशी होती की आपल्याला काहीतरी दिलासा मिळेल, पण सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश बी आर गवई यांनी त्यांना कुठलाही दिलासा देण्यास नकार दिला. बी आर गवई यांनी थेटपणे त्यांना सांगितलं की a person holding such public office is expected to uphold certain standards. Every sentence uttered by a minister has to be with responsibility. म्हणजे जबाबदारीनं आपण शब्द उच्चारले पाहिजे जेव्हा आपण एखाद्या संविधानिक पदावर असतो त्यावेळेला. याचा अर्थ बेजबाबदारपणा विजय शाह यांनी केलेला आहे हे स्पष्ट झालेलं होतं. पण तरीसुद्धा विजय शाह यांच्याबद्दल भाजपचे नेते मात्र कुठलाही कठीण किंवा विपर्यास निर्णय घ्यायला काही तयार नव्हते. बी आर गवई यांच्यासमोर सिनियर ॲडव्होकेट विभा मखीजा या बाजू मांडत होत्या. कोणाची? तर विजय शाह यांची. आता विजय शाह यांची ज्याला बाजू मांडत होत्या त्यावेळेला सातत्यानं त्या माध्यमांमध्ये कसा विपर्यास झालाय असं सांगत होत्या, पण कोर्टानं ते ऐकलं नाही. कोर्टासमोर शेवटी त्यांची बाजू मांडताना, विजय शहांची बाजू मांडताना ते असं म्हणाले की I am a minister, that's why I request no further action, matter is listed in high court today. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की हायकोर्टामध्ये मॅटर ज्यावेळेला सुनावणीला आहे त्यावेळेला तुम्ही किमान एवढा तरी दिलासा द्या की पुढ तुमची इथलं सुप्रीम कोर्टातली कारवाई जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तरी खालच्या कोर्टाला म्हणजे हायकोर्टाला आमच्यावर कारवाई करण्यापासून रोखा. पण सुप्रीम कोर्टानं स्पष्टपणे सांगितलं की आम्ही तुम्हाला आत्ता तातडीचा कुठलाही दिलासा देऊ शकत नाही. आणि त्यामुळं भाजपच्या नेत्यांची आणि विशेषतः विजय शाह यांची डोकेदुखी जी आहे ती वाढलेली आहे. आता मुद्दा असा आहे की हे विजय शाह कोण आहेत की ज्यांच्यासाठी भाजपच्या नेत्यांनी आपली एवढी प्रतिष्ठा पणाला लावली आहे? तर बघा, विजय शाह हे जवळपास आठ वेळा हरसूद या विधानसभा क्षेत्रातून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. भाजपचा एक महत्त्वाचा आदिवासी चेहरा म्हणून ते राज्याला माहिती आहेत, परिचित आहेत. बरं, त्यांनी हे वादात अडकण्याचे काही त्यांची पहिली वेळ नाही आहे. दोन हजार तेराला सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नीबद्दल त्यांनी आपत्तीजनक विधानं केलेली होती आणि त्यानंतर त्यांना थेट कॅबिनेटमधून घरी पाठवण्यात आलेलं होतं. मात्र यावेळेला देशाच्या कन्येवरती जी लष्करासाठी सेवा बजावते तिच्यावरती अशी विधानं केल्यानंतर सुद्धा अजून कारवाई झालेली नाहीये. मुद्दा असा आहे की विजय शहा यांना का वाचवलं जात आहे, तर विजय शहा यांचा दबदबा आहे मध्य प्रदेशमधल्या आदिवासी पट्ट्यावरती. जवळपास सत्तेचाळीसपेक्षा अधिक सीट्स अशा आहेत की जिथं विजय शहा यांच्या नेतृत्वाची कमाल वारंवार बघायला मिळालेली आहे आणि त्यामुळं त्यांना जर मंत्रिमंडळातून ड्रॉपआउट केलं तर आदिवासी नेते किंवा आदिवासी समाज आपल्यावरती नाराज होईल अशी भाजपला भीती आहे. आता मुद्दा असा आहे की ज्या वेळेला विजय शहा यांनी शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नीवरती वक्तव्य केलेलं होतं त्यावेळेला त्यांना कॅबिनेटमधून दूर केलेलं होतं. मग यावेळेला सुद्धा तितकंच गंभीर, तितकंच आपत्तीजनक वक्तव्य खरं तर विजय शहा यांनी देशाच्या कन्येबद्दल, जी की देशाच्या देशासाठी सेवा बजावते आहे, सीमेवरती लढते आहे, आर्मीमध्ये काम करते आहे, तिच्याबद्दल केलंय. मात्र तिच्याबद्दल असं वक्तव्य करून सुद्धा त्यांना पदावरून का हटवलं जात नाही हा प्रश्न विरोधक विचारतायत. आता मुद्दा असा आहे की ज्या ज्या वेळेला या गेल्या बा म्हणजे बारा मे पासून जेव्हा जेव्हा विजय शहा यांना हटवण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा भाजपच्या नेत्यांना ज्यावेळेला विचारण्यात आलं त्यावेळेला त्यांनी मौन बाळगणं पसंत केलेलं आहे. आता मध्य प्रदेशचे भाजपचे जे अध्यक्ष आहेत व्ही डी शर्मा, ते काय म्हणतात बघा, इम पार्टीनं त्यांना इमिजिएटली वॉर्न केलेलं आहे. म्हणजे इमिजिएटली वॉर्न, पार्टीने त्यांना वॉर्न केलं आहे, त्यांना इशारा दिलेला आहे, त्यांना एका प्रकारे सांगितलेलं आहे की अशी वक्तव्य करू नका. मात्र कारवाई काय, तर कारवाई शून्य. म्हणजे भाजपनं त्यांना केवळ इशारा देऊन सोडून दिलं का, माहीत नाही. त्याच्या पुढे व्ही डी शर्मा काय म्हणतायत, the B J P leadership is very sensitive. If any such incident happens then the B J P immediately holds a proper discussion which is required on the issue. Our leadership took cognizance of the matter and he was immediately warned. No one has the right to say anything. That sister, म्हणजे Colonel Sofia Qureshi, is the country's daughter and the entire nation salutes her, Sharma told reporters. आता मुद्दा असा आहे की जर तुम्ही इतके सेन्सिटिव्ह आहात, जर तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल जर अशा कुठल्या घटना घडल्या तर तातडीनं पक्षामध्ये चर्चा करता, तर पक्षामध्ये चर्चा करून तुम्ही काय ठरवलं? विजय शहा यांना वारंवार संधी देणं, त्यांना कोर्टाकडून दिलासा घेण्यासाठी वेळ देणं. मुद्दा असा आहे की उमा भारती ज्या मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री राहिलेल्या आहेत त्यांनी सुद्धा या विजय शहा यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. पक्षातूनच जर असे आवाज उठत असतील तर विजय शहा यांना का वाचवलं जात आहे? विजय शहा यांनी जी वक्तव्य केली ती इतकी डिरॉगेटरी आहेत, अवमानजनक आहे, तर विजय शहा यांच्या पाठीशी अजूनही पक्ष का उभा आहे? बारा तारखेला विजय शहा यांनी वक्तव्य केलं, आज पंधरा तारीख आहे, तीन दिवसांनंतर सुद्धा विजय शहा यांच्यावरती पक्षानं कुठलीच कारवाई का केली नाही? ना त्यांना साधी नोटीस बजावलेली आहे, कारण तशी तर बातमी नाही आहे, ना त्यांना पक्षातून निलंबित केलेलं आहे, कारण तशीही बातमी नाही आहे, ना त्यांना मंत्रिपदावरून दूर केलेलं आहे, तशीही बातमी नाही आहे. मग विजय शहा यांच्यावरती भाजपनं कारवाई केली तरी काय? तर याचा स्पष्ट अर्थ असा आहे की भाजपनं विजय शहा यांच्यावरती कुठलीही कारवाई केली नाही.
नेहमी देशभरातल्या कुठल्याही काँग्रेसच्या किंवा विरोधी पक्षांच्या कुठल्याही नेत्यांनी एखादे वादग्रस्त विधान केलं तर त्यांच्या देशभक्तीबद्दल भाजप तातडीनं प्रश्नचिन्ह उपस्थित करतं. तर मग विजय शहा यांच्याबद्दल भाजपची नेमकी भूमिका काय आहे? विजय शहा यांनी जर इतकं अवमानजनक अपमानजनक वक्तव्य केलेलं आहे तर त्यांना दूर करण्याची हिंमत भाजपमध्ये का होत नाहीये? Colonel Sofia Qureshi यांच्याबद्दल केलेली विधानं जर तुम्हाला मान्य नाहीयेत तर तुम्ही अजूनही शांत का बसलेले आहात? हे आणि असे अनेक प्रश्न भाजपला विचारले जात आहेत. मुद्दा असा आहे की ज्या वेळेला देश एका सुरात बोलतो आहे, ज्या वेळेला देशातली सगळी जनता ठामपणे आपल्या लष्कराच्या मागे उभी आहे, सरकारच्या मागे उभी आहे, त्यावेळेला सरकारमधले एक मंत्री अशा पद्धतीचं वक्तव्य करून देशामध्ये देशाच्या सार्वभौमत्वाला किंवा देशाच्या अखंडतेला छेद जाईल अशा पद्धतीचं विधान का करतायत? आणि म्हणून भाजपच्या नेतृत्वावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे की भाजप विजय शहा यांच्यावरती कारवाई करण्यापासून स्वतःला रोखतोय का किंवा बाजूला करतोय का? विजय शहा यांच्यासारखे मंत्री, हे विजय शहा हे पहिले मंत्री नाही आहेत की ज्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे की ज्याच्यामुळं कोर्ट असं म्हणतंय, हायकोर्ट असं म्हणतंय की ज्याच्यामुळं देशाच्या सार्वभौमतेला आणि अखंडतेला छेद जाण्याची भीती कोर्टानं व्यक्त केली आहे किंवा तशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे म्हणून त्यांच्यावर तसे गुन्हे दाखल करा करा असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. पण विजय शहा हे काही एकमेव व्यक्ती नाही आहेत की ज्यांनी असं विधान केलेलं आहे. तुम्हाला भाजपचे खासदार रमेश बिधुरी आठवत असतील. रमेश बिधुरी यांनी देशाच्या संसदेमध्ये कशा पद्धतीची वक्तव्य मुस्लिम समुदायाबद्दल केली होती याची तुम्हाला जाणीव असेल किंवा त्याची तुम्हाला आठवण असेल. मुस्लिम समुदायाला विशिष्ट नावांनी त्यांनी हाका मारलेल्या होत्या की ज्या जी भाषा असंसदीय आहे, अनपार्लमेंटरी आहे, ते शब्द मी इथं वापरू शकत नाही कारण ते शब्द वापरले तर शब्द बीप करावे लागतील. तर अशा पद्धतीची भाषा रमेश बिधुरी यांनी देशाच्या संसदेमध्ये वापरली होती. रमेश बिधुरींवरती काय कारवाई झाली? रमेश बिधुरींवरती कुठलीही कारवाई झाली नाही. त्याच्या पुढे जाऊन आपल्याला अनुराग ठाकूर आठवत असतील, त्यांनी देशाच्या संसदेमध्ये गोली मारो सालो को अशा पद्धतीचं वक्तव्य केलं, देश के गद्दारो को गोली मारो सालो को, देशाच्या संसदेमध्ये ते सुद्धा वक्तव्य मध्य प्रदेश हायकोर्ट म्हणतंय तशाच पद्धतीनं देशाच्या सार्वभौमत्वाला किंवा देशाच्या अखंडतेला आव्हान करणार नव्हतं का? मुद्दा असा आहे की ज्यावेळेला साध्वी प्रज्ञा यांनी महात्मा गांधींबद्दल वक्तव्य केलेलं होतं त्यावेळेला देशाचे पंतप्रधान असं म्हणाले होते की मी त्यांना मनापासून कधीही माफ करू शकणार नाही, पण भाजपनं त्यांच्यावर कुठली कारवाई केलेली होती का?
त्यामुळे त्यांच्यावर कुठलीच कारवाई केलेली नव्हती. रमेश बिधुरी असोत, अनुराग ठाकूर असोत, साध्वी प्रज्ञासिंग असोत किंवा मग आत्ताचे हे विजय शहा असोत, ही केवळ प्रातिनिधिक उदाहरण आहेत. भाजप यांच्यापासून यांच्यावरती कारवाई करण्यापासून का धाव का लांब जातोय याचं उत्तर अद्यापही लोकांना मिळालेलं नाही आहे. आणि अशा अशी वक्तव्य करणाऱ्यांना भाजप हा पक्ष का रोखत नाही याचंही उत्तर मिळालेलं नाही आहे. ज्या वेळेला सगळा देश एका प्रकारे शोकात आहे, कारण की आपल्या सव्वीस कुटुंबियांची, कारण ही देशाचीच कुटुंब होती, सव्वीस कुटुंबियांची धर्म विचारून गोळ्या घालून अतिरेक्यांनी हत्या केली आणि त्यांचा बदला घेण्यासाठी देशाचं लष्कर असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, हे तातडीनं आपल्या प्राणांची बाजू बाजी लावायला तयार झालं. अशा वेळेला एखाद्या नेत्याने असं वक्तव्य करून जर संशय निर्माण केला असेल किंवा अखंडतेला, जसं कोर्ट म्हणतंय की देशाच्या अखंडतेला, सार्वभौमत्वाला चॅलेंज करण्याचा प्रयत्न केला असेल, तर त्यांच्यावरती कारवाई का होत नाही हा खरा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर बारा मेला जेव्हापासून त्यांनी वक्तव्य केले त्यानंतर आत्ता पंधरा मे संध्याकाळपर्यंत तरी कुणालाही मिळालेलं नाही आहे. त्यामुळं भाजपनं खरंच विजय शहा यांच्यावर कारवाई करावी असं आपल्याला वाटतं का? भाजप या सगळ्या प्रकरणामध्ये कुठंतरी त्यांची भूमिका ही लेचीपेची वाटते का? विजय शहा यांना केवळ राजकारणासाठी वाट वाचवलं जातंय का? विजय शहा यांचा त्यांच्या समाजातील जो प्रभाव आहे तो बघून त्यांना वाचवलं जातंय का? या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. बेल आयकॉनवरती जर आपण क्लिक केलं तर आपल्याला सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला थांब विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये आज आपण इथेच थांबतोय. पाहत रहा Mumbai Tak.